हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my new blog. कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. सकाळी लवकर उठून मी आज चपाती भाजी करून घेतलेली आहे, त्यांची आज फशीप होती म्हणून. त्यानंतर मी आले किचनमध्ये. किचनमध्ये येऊन मी माझी भांडी लावायला चालू केलेली आहेत. त्यानंतर मी तिकडे गॅसवरती चहा ठेवलेला आहे, जेणेकरून भांडी लावल्याच्या नंतर चहा तयार होईल आणि मी चहा पिऊन घेईन. इथे चहा रेडी झालेला आहे आणि चहा घेऊन मी चाललेले आहे हॉलमध्ये चहा घेण्यासाठी. तिथे निवांत बसून मी माझा चहा घेऊ शकते. चहा पिऊन झाल्याच्यानंतर मला धुवायचे होते कपडे. कपडे धुवून झाल्याच्यानंतर मी चालले होते सुकायला टाकायला. त्याच्यानंतर माझे इथे भांडी आणि लादीसुद्धा पुसून झालेली होती. त्याच्यानंतर मी इथे श्रीचा आणि माझा टिफिन भरायला आले होते. मी आज कोबीची भाजी बनवली, चपात्या बनवल्या. आता आमच्या दोघांचा टिफिन भरून घेतला. श्री उठलेला होता म्हणून मी पडदा बाजूला केला आणि लाईट लावली आणि मी माझी तयारी करायला चालू केली. श्री गेला होता अंघोळीला, तोपर्यंत म्हटलं मी माझं तयारी उरकून घेते, म्हणजे त्याला नाश्ता वगैरे द्यायला तयार होईल. श्रीला नाश्ता दिल्याच्या नंतर मी माझे टिफिन भरायला चालू केले, कारण माझ्या ऑफिसला जाण्याची वेळ झाली होती. इथे माझी बॅग वगैरे भरून झालेली आहे आणि मी आतल्या रूममध्ये आलेले आहे लाईट बंद करायला, कारण नंतर श्रीच्या लक्षात राहत नाही त्यामुळे. आणि इथे बघा कशी श्रीची मस्ती चालू आहे, डब्याबरोबर खेळतो आहे. घरातून निघताना मला श्रीला सगळ्या सूचना द्याव्या लागतात की बाहेर कुठे जाऊ नको, घरीच बस आणि वेळ तुझा टायमिंग झाल्याच्यानंतर तू स्कूलला निघून जा. मी ऑफिसला निघाल्याच्या नंतर माझ्याबरोबर श्रीसुद्धा आलेला होता मला गेटवरती सोडण्यासाठी. त्याच्यानंतर ऑफिसला जाण्यासाठी मी रिक्षा स्टँडवरून रिक्षा पकडली आणि मी चालले ऑफिसला. माझा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की करू कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.